श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. जर माझे नाव तुझ्या ओठांशी आहे तर घाबरतोस कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. अरे बाळा, तू काय एवढा घाबरत आहेस? जर माझे नाव तुझ्या ओठांशी आहे तर घाबरतोस कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. कधी हे शोधायचा प्रयत्न करू नका की देव आहे की नाही. हे शोधायचा प्रयत्न करा की आपण माणूस आहोत की नाही आणि आपल्यामध्ये माणुसकी जिवंत आहे की नाही, त्याचा अगदी शोध घ्या. नक्कीच तुम्हाला माणसा माणसांमध्ये देव दिसेल. मग तुम्हाला देवाची प्रचिती नक्की येईल आणि देव तुम्हाला दर्शन देतील. स्वामी भक्तांनो, स्वामींना तुम्ही मनापासून पसंत करत असाल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. आम्हाला सुखी ठेवा आणि समाधानी ठेवा हीच प्रार्थना. मी अशी प्रार्थना करते की आम्हा सर्वांना सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. जिथे दान देण्याची सवय असते तिथे संपत्तीची कमी नसते आणि जिथे माणुसकीची शिकवण असते तेथे माणसांची कमी नसते. हे मात्र तितकंच खरं आहे. स्वामी आपल्याला संबोधून सांगत आहेत, जेवढे गमावलेस ना बाळा तू, त्यापेक्षाही जास्त मिळवणार आहेस. फक्त बाळा माझ्यावर विश्वास ठेव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संयम ठेव. सर्व काही आम्ही तुम्हाला देऊ, फक्त तू संयम ठेवून काम कर. आनंद हा नेहमी चंदनासारखा असतो. दुसऱ्यांच्या कपाळावर लावला तर आपली ही बोटे सुगंधित करून जातो. तसाच आपला दिवस आनंदी जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि स्वामी, तुम्ही आमच्या प्रत्येक संकटात आमच्या पाठीशी उभे असता आणि आम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढत असता. त्यासाठी स्वामी समर्थ तुम्हाला पहिले तर मनापासून धन्यवाद. आणि स्वामी राया, असेच आमच्या पाठीशी राहा ही तुमच्या चरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, जो देव रात्री झाडांवर बसलेल्या पक्ष्यांना झोपेतही पडू देत नाही तो देव माणसाला कसं निराधार सोडू शकेल बरं? बरं मला सांगा, तुम्ही म्हणून स्वामींवर विश्वास ठेवा. ते सर्व जगाचे पालनहार आहेत. ते आपलेही पालनपोषण अगदी त्याचप्रमाणे करतील ज्याप्रमाणे पशुपक्ष्यांचे करतात. त्यांना सर्व लोक आणि सर्व सृष्टी ही समान आहे, एवढं लक्षात ठेवा.
सुख आणि दुःख आपल्याला कर्मानुसार मिळते. याचा गरीब आणि श्रीमंतीशी काही संबंध येत नाही. रडणारा महालातही रडतो आणि हसणारा झोपडीतही हसत असतो. म्हणून कधीही तुम्ही समाधानी राहिले तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत समाधान मिळेल, एवढे लक्षात घ्या. नशिबाची साथ नसेल ना तरी चालेल मित्रांनो, पण स्वामींचा हात डोक्यावर असाच कायम राहिला पाहिजे आणि त्या हातानेच आपण सर्व काही मिळवू शकू. म्हणून तुमच्या पाठीवर स्वामींचा हात असावा, हीच स्वामीचरणी प्रार्थना. निश्चिंत राहा, बाकी मी पाहिलं, पुढे मागे मी तुझ्या राहीन. कुठेही जा, तेथे मी तुला दर्शन देईन. एवढेच नाही तर तुझ्यासाठी अशक्य ते शक्यही मीच करीन. आणि असे स्वामी आपल्याला म्हणत आहेत. आयुष्यात विश्वास फक्त देवावर ठेवावा आणि प्रेम आपल्या कामावर नक्कीच करावं, कारण हे दोघेही तुमची कधीच फसवणूक अजिबात करणार नाहीत आणि करूही देणार नाहीत. म्हणून विश्वास ठेवा, सर्व काही नीट होईल. आणि सर्वात मोठी गोष्ट हीच आहे की तुम्ही किती प्रमाणात आणि किती मनापासून विश्वास ठेवता त्यावर तुम्हाला सर्व गोष्टी प्राप्त होऊ शकतील. अपेक्षा आणि समाधान जे असते ना, यात अंतर एवढेच आहे मित्रांनो. अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात आणि आनंदात, एवढे लक्षात घ्या. म्हणून तुमच्या मनी समाधान हे कायम मनात राहू द्या आणि आयुष्यात पुन्हा एकदा सुरुवात करायला नक्कीच घाबरू नका, कारण ही सुरुवात शून्यापासून नाही तर अनुभवातून असेल, एवढे मात्र निश्चित आहे. म्हणून तुम्ही जेवढे जास्त काम करत असाल, तुम्हाला वाटत असेल मला याचा तेवढा फायदा होत नाही, पण एक ना एक दिवस नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि स्वामी तुम्हाला सर्व काही देतील. स्वामी आपल्याला सांगत आहेत, खात्री झाल्याशिवाय कोणावरही विश्वास ठेवू नका, कारण बाहेरून चांगला दिसणारा नारळ देवासमोर हा नासका निघत असतो. त्यामुळे तुम्ही बाहेर वर्तनावर कोणावरही विश्वास ठेवू नका. आंतरिक तो माणूस कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे हे ओळखूनच मग त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता. आणि हे वचन स्वामी आपल्याला देत आहेत. आवश्यकतेपेक्षा अधिक मिळते ना, त्याला म्हणतात नशीब. आणि सर्व काही असूनही तुमच्याकडे जे रडवते ना तुम्हाला, त्याला म्हणतात दुर्दैव. आणि थोडे कमी पडू देत नाही, सापडू देत नाही, आनंद देते, त्याला म्हणतात जीवन. आणि ते असतं समाधानी जीवन. आणि जो व्यक्ती अगदी समाधानाने जीवन जगत असतो आणि आपली पावलोपावली स्वामींचे नाव घेत असतो, तेव्हाच त्याला मोक्ष प्राप्त होतो आणि त्याला त्याच्या जीवनात आनंद मिळत असतो.
कितीही सत्यनारायण करा, पण तुमचा व्यवहार सत्याचा नसेल ना, तर मदतीला नारायण आणि स्वामी कधीच येणार नाहीत, एवढे लक्षात ठेवा. म्हणून तुमचा व्यवहार अगदी काटेकोरपणे तुम्ही केला पाहिजे आणि कुणाला फसवलं नाही पाहिजे. जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते. पण चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक तुम्हाला सोडून जातील. म्हणून चांगल्या कामात नेहमी तुम्ही चांगलंच काम केलं पाहिजे आणि कधीही लोकांना तुम्ही हसवलं पाहिजे आणि त्यांची कामं अगदी चांगल्या रीतीने पार पाडली पाहिजेत, एवढे लक्षात घ्या. म्हणून तुम्ही जेव्हा तुमची चांगली वेळ असेल तेव्हा लोकांना जपायला नक्की शिका. आशा आणि विश्वास कधी चुकीचे नसतात, फक्त ते आपल्यावर अवलंबून असतं की आपण आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा. म्हणून तुम्ही तुमच्यावर पूर्णपणे अवलंबून राहा की कोणावर तुम्ही विश्वास ठेवता आणि कोणावर नाही. म्हणून कदाचित तुम्ही विचार करूनच कोणावरही विश्वास ठेवावा हे माझे म्हणणे आहे. समर्थ जाणले तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच स्वामी समर्थ ओठांवर असते. स्वामी समर्थांचे नाव असेच आमच्या ओठांवर राहू दे आणि एवढी कृपा स्वामी राया तुम्ही आमच्यावर करा. हे कधीच देवांनो मित्रांनो सांगू नका. तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत आणि तुम्हाला आज त्या सांभाळता येत नाहीत. त्या अडचणींना तुम्ही एकच सांगायला पाहिजे की माझ्या पाठीशी माझे स्वामी उभे आहेत आणि मला घाबरण्याची अजिबात गरज नाही आणि स्वामी माझे संरक्षण करतील आणि स्वामीच माझे रक्षण करतील. त्यासाठी तुम्ही असल्या छोट्या मोठ्या संकटांना घाबरण्याची अजिबात गरज नाही. काही गोष्टी असतात त्या आपण कोणाला सांगू शकत नसतो. त्यावेळेला तुम्ही ती गोष्ट स्वामींना तर सांगून बघा, तुमचे मन किती हलके होईल ते तुम्हाला नक्कीच समजेल आणि तुमचे मन अगदी शांत होऊन जाईल. आणि स्वामींच्या जो सानिध्यात जातो, स्वामींच्या मठात जातो, त्याला हा अनुभव आला असेल की मठात गेल्यावर माणसाला अगदी काहीच न म्हणता, काहीच न करता एका ठिकाणी बसून राहावे. बघा, तुम्हाला एक शांत अनुभव येईल आणि एकदम शांत चित्त तुमचं मन होऊन जाईल आणि तुम्हाला देवस्वरूप कळेल आणि देवाचे दर्शन नक्कीच होईल. देवासमोर उभे राहून तुम्ही काय मागता मित्रांनो, याच्यावर काहीच अवलंबून राहत नाही. यापेक्षा देवाकडे जेव्हा तुमची पाठ असते ना, तेव्हा तुम्ही कसे वागता आणि कोणासोबत कसे बोलता यावर खूप काही अवलंबून असते.
म्हणून देवाच्या पाठीमागे तुम्हाला असं वाटत असेल की मी काहीही करू शकतो, तर असं अजिबात करू नका. देव सर्व काही बघत आहे आणि देवाकडे सर्व गोष्टींचा न्याय आहे. म्हणून तुम्ही देवाच्या पाठीमागे काही काम करत असणार किंवा काही बोलत असणार तर ते जपून बोला. देव सर्व काही बघत आहेत. तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली ना, यावरून तुमची किंमत आणि तुमची श्रीमंती कळते. तुमची फसवणूक झाली तर यात तुमची काही चूक नाही. चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुमच्या विश्वासाची आणि तुमच्या इमानदारीची किंमत अजिबात कधीच जीवनात कळाली नाही. म्हणून सत्याचा विजय हा शेवटपर्यंत होत असतो. म्हणून तुम्ही सत्याच्या बाजूने चला आणि सत्य बोला आणि इमानदारीने राहा. नक्कीच तुमचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. जीवनात जर तुम्हाला जिद्द, संयम आणि तुमच्याकडे प्रामाणिकपणा असेल ना मित्रांनो, तर आपले अस्तित्व कोणीच अजिबात संपवू शकत नाही आणि कोणीच मिटवू शकत नाही, एवढे लक्षात घ्या. आपला विचार आज आपल्या भविष्याचा चेहरा असतो आणि नकारात्मक विचार जर तुम्ही केला ना तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतील आणि मग त्या अडचणींमध्ये आपण भरपूर काही शोधायला जाऊ. आणि सकारात्मक जर तुम्ही विचार केला ना तर प्रत्येक अडचणींमध्ये तुम्हाला संधी दिसत जाईल आणि तुम्ही तसे कार्य करू लागाल. म्हणजे तुम्ही प्रत्येक अडचणीमध्ये संधी शोधायला हवी. आणि काही लोक संधीमध्ये पण काहीतरी कारण शोधत असतात, तसे अजिबात करू नये. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही आल्यावर नाती जपावीत, कारण नाती जपताना दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतःचं मनसुद्धा मारावं लागतं. स्वतःचं मन दुखावून तुम्ही कोणाला आनंद देत असाल तर यासारखी अप्रतिम आणि छान गोष्ट दुसरी कोणतीच नाही, कारण तुम्ही तुमच्या जीवापेक्षा त्या व्यक्तीची जास्त काळजी घेता. आणि हेच स्वामी समर्थ म्हणतात की निस्वार्थ भक्तीने माझी भक्ती करा आणि लोकांना तुम्ही मदत करा. निस्वार्थ प्रेमाने जर कराल आणि निस्वार्थ भक्ती कराल, निस्वार्थ मनाने मदत कराल, तर मीही तुम्हाला निस्वार्थ मनाने सर्व काही देईन आणि सर्व काही तुम्हाला मिळून जाईल. म्हणून तुम्ही दीर्घायुषी आणि स्वस्थ राहणं अगदी महत्त्वाचं आहे आणि देव आपल्या पाठीमागे असणारच आहे. पण तुम्ही स्वस्थ राहिलात तर तुम्ही देवालाही वदू शकता आणि देवाचे गुणगान करू शकता आणि तुम्हाला सर्व काही मिळवण्यास मदत होईल आणि तुम्हाला सुखी आयुष्य लाभेल आणि समाजाने तुमच्या जीवनात तुम्ही भरपूर होऊन जाल. म्हणून एक लक्षात ठेवा, तुम्ही सुखी, समाधानी आणि निरोगी राहण्यासाठी फक्त तुम्हाला तुमचा जो आहार आहे आणि तुमची झोप आहे ती नीट घ्यायची आहे. आहारामध्ये नीट तुम्ही खायचं आहे. नक्कीच तुम्हाला आम्हाला तुमच्यामध्ये बदल दिसतील आणि सर्व काही तुम्हाला जाणवू लागेल.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा जीवन जगत असता तेव्हा तुम्ही ताणतणाव अजिबात घ्यायचा नाही आणि डोक्याला ताण द्यायचा नाही. त्यामुळे आपले वय मर्यादा कमी होत असते आणि आपल्यामध्ये भरपूर काही गोष्टी वाढत असतात आणि चुकीच्या गोष्टी आपल्या शरीरात वाढ घेत असतात आणि आपल्याला भरपूर काही गोष्टींचा धोका वाढू लागतो. त्यामुळे ताणतणाव घेऊ नका आणि ताणतणावापासून दूर लांब राहायला शिका. एवढे बोलून आपण हा व्हिडिओ येथे संपवूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तोपर्यंत जय श्रीराम, जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.